सारसनगर या उपनगराला सावित्रीबाई फुले नगर नामकरण करण्यात आले आहे. सावित्रीबाई फुले नगर भव्यदिव्य आणि सुंदर कमानीचे काम पूर्णत्वास आल्याने या उपनगराला एक चांगले देखणे स्वरूप प्राप्त झाले आहे. सकल माळी समाजाचे कार्य कौतुकास्पद आहे. महाराष्ट्राच्या भूमीत होऊन गेलेले थोर राष्ट्रपुरुष यांनी समाजाला दिशादर्शक असे कार्य केले आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे विचार देशासाठी दिशादर्शक आहेत, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. सावित्रीबाई फुले नगर कमानीचे काम जगताप परिवाराने स्वखर्चाने पूर्ण केल्याबद्दल आमदार संग्राम जगताप यांचा सकल माळी समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सकल माळी समाजाचे अध्यक्ष किशोर डागवाले, उपाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, प्राध्यापक माणिकराव विधाते, उपमहापौर अनिल बोरुडे, सचिव राजेंद्र पडोळे, विश्वस्त डॉक्टर रणजित सत्रे, विनोद पुंड, अर्जुन बोरुडे, ज्ञानेश्वर रासकर, सुरेश आंबेकर, प्रकाश इवळे, ॲडव्होकेट राहुल रासकर, कोर कमिटी सदस्य अनिल इवळे, अमोल भांबरकर, नारायण इवळे, अशोक कानडे, पंडितराव खरपुडे, चंद्रकांत पुंड, अमित खामकर, दीपक खेडकर, डॉक्टर सुदर्शन गोरे, जालिंदर बोरुडे, अशोक आगरकर, बाळासाहेब गायकवाड, संजय कानडे, सुधाकर कानडे, रामदास कानडे, अभिषेक चिपाडे, मच्छिंद्र बनकर, भानुदास बनकर, भाऊसाहेब कोल्हे, संजय झोडगे, गणेश कोल्हे, आनंद पोंड, राजेंद्र एकाडे, संतोष हजारे, वसंत आगरकर, गजानन ससाणे, रमेश चिपाडे, प्रकाश शिंदे, सुदाम बोरुडे, अशोक हिंगे, सुभाष गोंधळे, निळकंठ विधाते, प्राध्यापक दरेकर, संभाजी चौधरी, लवेश गोंधळे, संतोष गोंधळे, अरुण गाडळकर, गणेश अवसरकर, सागर इवळे, अरुण जाधव, सोमनाथ गाडळकर, संजय ताजने, बाळासाहेब सांगळे, ब्रिजेश ताठे, चंदू गोरे, शरद दातरंगे, निखिल ताठे, यशवंत गारडे, देविदास खामकर, पत्रकार राजू खरपुडे, प्रसाद शिंदे, गिरीश रासकर, किरण बोरुडे, रामदास फुले, रेणुका पुंड, रेखा विधाते, कल्याणी गाडळकर, अश्विनी दळवी, माळी महासंघाचे जिल्हाध्यक्ष भूषण भुजबळ, उपाध्यक्ष मनोज भुजबळ, सचिव गणेश धाडगे, कार्याध्यक्ष नंदकुमार नेमाणे, रोहिदास हराळे, संदीप दळवी, तालुका अध्यक्ष भगवान हजारे आदींसह सकल माळी समाजाचे पदाधिकारी व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविकात किशोर डागवाले यांनी प्रास्ताविक केले. प्राध्यापक माणिक विधाते, ज्ञानेश्वर रासकर, बाळासाहेब भुजबळ, प्रकाश इवळे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या वेळी सूत्रसंचालन प्रकाश इवळे यांनी केले तर आभार ॲडव्होकेट राहुल रासकर यांनी मानले.
पुतळे पाहिले की पुतळे प्रेरणा देतात. पुतळ्याची व्यक्ती कोण होती, कशा रीतीने होती, कारण हे काळ इतिहास असतो. हा पुढं नेहमी पुढची ही पिढी याला तो कुठेतरी त्या पुतळ्यांच्या माध्यमातून, नावाच्या माध्यमातून तो विचाराचा वारसा हे देण्याचं काम आपल्या सर्वांची सामूहिक जबाबदारी असते. त्यामुळे हे सगळं आपल्याला कार्य पुढे घेऊन जायचं आहे. आणि त्यामुळं आज हा जरी एक कार्यक्रम प्राथमिक स्वरूपामध्ये असला तरी आता जे काम डागवाले साहेब तुम्ही असाल किंवा तुमच्याबरोबर आता विधाते सरांनी पुतळ्याची कमिटी केली, हे सगळे तुम्ही असे लोक पुढं काम करत राहा. कारण आज समाजाने तुमच्यावरती विश्वास नगराला म्हणजे पाचशे सातशे रुपये भाव होता, आज तो गेला दहा हजारावर. हे कशामुळे झालं व्यवस्थित?
पण फक्त आज तिथं विकास काम होते म्हणून पण त्याला आपण नाव सुद्धा चांगले आहे आज सगळे गाडळकर नगर, हिवळे नगर, चिपाडे नगर, आता सगळे नगर नाव आहे, ते छोटे छोटे बोर्ड लावा जेणेकरून ते लोकांच्या मनामध्ये ते येईल, ते मळा नाव बंद होईल.
आम्ही देऊन टाकलं हा.
तर मळे आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये असतात जे या अहिल्यानगर शहरामध्ये एक चांगली दिशा घेऊन जाणार आहे, तर त्या पद्धतीने आपल्या सर्वांना काम करण्याची आवश्यकता आहे. कुठेतरी जे ताकदीचे लोक असतात त्यांच्या पाठीमागे ताकद उभा करणं आणि त्याला कुठेतरी चांगली दिशा देणं आणि सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देणं हे आपल्या सर्वांचं धोरण असलं पाहिजे. त्यामुळे आज जी जागा डागवाले साहेब आपल्याला मिळवली ती तुमच्या प्रयत्नामुळे मिळाली, कारण की तुमच्या सगळ्यांच्या आज असं जसं मी सांगितलं की जसं तुमच्या खांद्यावर सगळ्यांनी मान टाकली तेव्हा जागेचा ठराव झाला, ती जागा आपल्याला मिळाली. कुणीतरी काहीतरी वेगवेगळं बोलत असतं, ते काय चालणारच आहे. एक गुंठाही नव्हती, आज तुमच्यामुळे काहीतरी मिळालेली आहे, पण ते मिळणार आहे. त्याचं सगळं बदलायचं करायचं सगळं. त्यावेळेला काकांनी महानगरपालिकेमध्ये मी महापौर म्हणून काम करत होतो त्यावेळेला त्यांनी ठराव मांडला की इथं महात्मा ज्योतिबा फुलेंचा देखील पूर्णकृती पुतळा बसवण्याकरता आपली प्रक्रिया सुरू करा, तो ठराव पारित करून घेतला. आणि मग बऱ्याच वेळेला राजकीय सगळे घडामोडी बदलल्या की माणसं बदलले की परत तो विषय मागं पडतो. पण समाजामध्ये देखील कुठेतरी एखादी कमिटी असली पाहिजे, त्यांनी मागणी केली पाहिजे. जशी आज सकळ माळी समाजाची कमिटी ही डागवाले साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण अहिल्यानगर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आता कार्यरत झाली. महात्मा फुलेंच्या पुतळ्याकरता कमिटी विधाते सरांच्या नेतृत्वाखाली ती तयार झाली आणि त्या आपल्या महात्मा फुले चौकातल्या कमानीच्या करता ती का कुठेही कमिटी नसली पण हिवळे साहेब असतील, राहुल रासकर उर्फ बाबू असेल, हे पाच सहा लोक त्याचा पाठपुरावा बागनगर साहेब असेल, सगळ्या लोकांकडं ते सातत्याने करत असायचे. आणि बाबूने मला त्यावेळेस मला असं सांगायचं की ती कमान उभा आहे पूर्ण करून, मी म्हटलं ठीक आहे की फक्त लोखंडाची चॅनल उभा आहे तर ते आपण काढून त्याला थोडी रुंदी वाढवू, जेणेकरून त्या प्रवेशद्वार देखील मोठा असला पाहिजे. ज्या व्यक्तीचं आपण नाव लावतो त्या व्यक्तीच्या नावाला ते शोभलं देखील पाहिजे. आणि ह्या ज्या व्यक्ती होऊन गेल्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये हे सगळे फार महान लोक होते की त्यांनी फक्त ना आपल्या महाराष्ट्राला नाही तर देशाला दिशा दिलेली आहे.
केल्यानंतर ज्यावेळेस आपण हा प्रश्न आमदार साहेबांच्या लक्षात आणून दिला आणि त्यांनी तातडीने सांगितलं, महापालिकेच्या नादी लागू नका, महापालिकेच्या आता एवढे चार पाच सात आठ वर्ष झाले तो ठराव होऊन आज तागायत काही झालं नाही. मी माझ्या स्वतःच्या जगताप कुटुंबियाच्या वतीनं त्यांनी आज खरा ही प्रवेशद्वार उभा केलं आणि करायचा म्हणून नुसतं केलं नाही, ते एक आकर्षक की नगर शहरामध्ये जर आपण पाहत असाल तर तुम्ही पा एक आकर्षक की मागच्या आठवड्यातच आपलं त्याच्यावर नाव सुद्धा तयार झालं आणि नाव सुद्धा त्यांनी नावात सुद्धा दोनदा तीनदा रिजेक्ट केलं, कारण त्यांना पाहिजे, त्यांना लागतंय अशा पद्धतीचं नाव त्यांनी सांगितलं होतं की मला त्याच पद्धतीचं पाहिजे. आणि ज्यावेळेस त्यांचं ते समाधान झालं, निश्चित पाहिल्यानंतर आपल्या सर्वांचं देखील समाधान झालं की ज्या एवढ्या थोर पुरुषाचं नाव देतो, सावित्री आईंचं नाव देतो, त्यांच्या नावाप्रमाणेच आज आज ते प्रवेशद्वार झालं आणि हे झालं. आपल्याला त्याचा मोठा उद्घाटनाचा कार्यक्रम सुद्धा ठेवायचा आहे आणि तो कार्यक्रम तर आपण फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जिथं भूमिपूजन केलं त्या ठिकाणी मला निवडून आणण्यासाठी योगदान आमच्या समाजाचं पण फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि याच्यानंतर सुद्धा समाजाचे अनेक प्रश्न आहे, समाज फार मोठा आहे साहेब, परंतु संघटित आता झाल्यानंतर जे जे प्रश्न आहेत ते नक्की तुम्ही मार्गी लावताल असा आम्हाला विश्वास आहे. मी समाजाच्या
चौकामध्ये सावित्रीबाई फुले नगर या कमानीचं बांधकाम सुद्धा केलेलं आहे, त्यावर त्याचं नामकरण सुद्धा केलेलं आहे. आणि खरं तर आपल्या सर्वांचं या ठिकाणी कर्तव्य असतं की अशा प्रकारे जेव्हा एखादी व्यक्ती लोकप्रतिनिधी अशा प्रकारचं काम करतं तर त्यालाही कामाची प्रेरणा मिळण्यासाठी, चालना मिळण्यासाठी, आणखी काम वाढण्यासाठी खरं तर त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देणं हे समाज बांधवांचं काम असतं. म्हणून आज या ठिकाणी सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतो, आपलंही स्वागत करतो आणि त्याबद्दल साहेबांना खूप खूप धन्यवाद देतो.
त्या जगताप परिवाराने म्हणजे भैयाने असो सगळ्यात एवढी मोठी भव्य कमान उभारली आणि त्याच्यावर ज्यावेळेस सावित्रीबाई फुले नगर नाव दिलं त्यावेळेस मला असं वाटलं की बुवा आज आपलं पूर्ण म्हणजे आयुष्याचं कल्याण झालं, त्या भागाला नाव देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी सगळे मळेकरी राहत होते, पण सगळे विस्कटलेले. ज्यावेळेस मग आता साहेबांनी सांगितलं की आम्ही ज्यावेळेस एकत्र आलो आणि भैयांकडे गेलो तर भैयाने ज्यावेळेस होकार दिला त्यावेळेस ते काम आज पूर्णत्वास झाले आलेलं आहे. तर फक्त मी सर्व समाज बांधवातर्फे, आमच्या युवे परिवारातर्फे व सावित्रीबाई फुले नगरतर्फे भैयांचा हार्दिक अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपवतो.
आपल्याला दोन पुतळे करायचे, कारण आपल्याला सावित्रीबाई फुले जयंती वगैरे पुण्यतिथी निमित्त फोटो ठेवून आपण आजपर्यंत करत आलेलो आहे आणि माळेवाड्यात व्हावं अशी सर्वांची इच्छा होती. त्याप्रमाणे आम्ही कमिटी समिती स्थापन केली. माणिकराव आहे त्याच्यात, पंडितराव खरपुडे आहे, मी आहे आणि आम्ही भैयांपुढे तो प्रश्न मांडला तर त्यांनी सांगितलं आजकाल पुतळ्याची परवानगी मिळणं शासन दरबारी अतिशय अवघड विषय आहे आणि त्यासाठी खर्चाची मंजुरी वगैरे बरेच काही हे असतं. परंतु माझे आयुक्त आपले जावळे साहेब यांनी सर्वांनी सगळं आमच्या चार पाच मिटिंगा झाल्या आणि त्यामध्ये ते म्हणले मी बसवणार तर दोन पुतळे बसवणार, कारण आमचा विरोध होता, एक पुतळा आम्हाला नको आहे, पाहिजे तर दोन्ही पूर्णाकृती पुतळे पाहिजे. मग त्याची सर्वे, त्या जागेचा सर्वे, सुशोभीकरण, त्याच्या आर्किटेक्टची चार पाच डिझाईन आणि आमदार साहेबांचं असं आहे जसं यांनी सांगितलं की बोर्डचे सुद्धा चार पाच डिझाईन त्यांनी.
जे कमानीचं आपले शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रयत्नातून हे जे काम पूर्ण झालं, तसं बघायला गेलं तर खरं सांगायचं म्हणायचं तर आपला समाज आहे ना, खरं आपल्या समाजाने जर सगळ्यांनी एकत्र येऊन जर संग्राम भैया जगतापाच्या जर मागं राहिलं, हे कामात त्याला एक किरकोळ विषय म्हणून तर मी म्हणतो आपण बाकीच्या समाजाने आतापर्यंत भैयांकडून इतके कामं करून घेतलेले, पण आपण जर एकत्र काम जर आज तर काहीच नाही, आपले शंभर दीडशे लोक, हजार दोन हजार लोक, आपला समाज इतका मोठा आहे, कमीत कमी वीस पंचवीस हजार लोकसंख्या आहे. जर आपण एक दोन पाच हजार लोकांचा कार्यक्रम घेऊन जर चांगला कार्यक्रम करून त्यांचा सत्कार केला तर खूप मला आनंद वाटेल.
या कार्यक्रमामध्ये आज आपला सकल माळी समाजाच्या वतीने या ठिकाणी सत्कार ठेवण्यात आला. कारण निवडणुकीच्या काळामध्ये ज्यावेळेस सकल माळी समाजाची एक मिटिंग घेतली होती आपण आपल्या निवडणुकीच्या संदर्भात. त्यावेळेस आदरणीय काका म्हटले होते की कमान ही जगताप परिवाराच्या वतीने, म्हणून जगताप परिवाराचा सत्कार हा एक सगळ्यांचा एक महत्त्वाचा विषय आहे, हा जिव्हाळ्याचा विषय आहे. म्हणून आजच्या या कार्यक्रमाला सर्व समाजाचे मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. फक्त फोनवरती म्हणजे एक मेसेज जातो आणि फोन. अनेक वेळा आम्हाला अनुभव असा आहे का आता तर म्हणजे हे लोक येतातच आहे, परंतु निवडणुकीच्या काळात सुद्धा आमदार साहेब हजार हजार लोक म्हणजे एकत्र येतात. आणि तुम्ही जे म्हणताय.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भामरकर, नगर.